समाधान संतोष ध्यान, आनंद शाश्वत मन, नवनीत भाव साधन निश्चयी. आपल्याला जे करायचं आहे त्यासाठी निश्चय का असला पाहिजे? मी निश्चय असला पाहिजे. त्या मला उठवणारा, झोपवणारा सगळा तो आहे, मग त्याच्यात मी निश्चय काय? समाधान संतोष ध्यान, समाधान संतोषाचं ध्यान पाहिजे. आनंद शाश्वत मन, आनंद शाश्वत मन असलं पाहिजे आपलं. शाश्वताकडे आपण गेलो पाहिजे, शाश्वत विचाराकडे, सात्विकाकडे गेलो पाहिजे. हा भाव आपल्यात रुजणं फार महत्त्वाचं आहे. नवनीत भाव साधन, नवनीत साध, नवनीत भाव, नव नवीन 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 भाव आपल्यात प्रकट झाले पाहिजे. निश्चयही, निश्चय आणि आपले प्रगट भाव झाले पाहिजे. माझ्यात तो निश्चय असला पाहिजे. माझी कुठलीही अपेक्षा नाही, निरपेक्ष भाव माझ्यात उभा होणं, विकसित होणं हाच खरा धर्म आहे. गुरुदेव दत्त.